रामकृष्ण हरी माऊली, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपतीचे भजन जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्वतीचा तू रे गौरी नंदना, पार्वतीचा तू रे गौरी नंदना, मला लागला रे तुझा चंदना, मला लागला रे तुझा चंदना. बसायला तुला चौरंग पाट, तुझा रे तिन्ही लोकी मोठाच थाट. बसायला तुला चौरंग पाट, तुझा रे तिन्ही लोकी मोठाच थाट. पार्वतीचा तू रे गौरी नंदना, पार्वतीचा तू रे गौरी नंदना, मला लागला रे तुझा चंदना, मला लागला रे तुझा चंदना. पार्वतीचा पुत्र तू गौरी गजानना, पार्वतीचा पुत्र तू गौरी गजानना, तुला रे सांज सकाळी वंदना, तुला रे सांज सकाळी वंदना. पार्वतीचा तू रे गौरी नंदना, पार्वतीचा तू रे गौरी नंदना, मला लागला रे तुझा चंदना, मला लागला रे तुझा चंदना. मोदकाचा चतुर्थीला तुला रे मेवा, गणपती देवा आम्हा आशीर्वाद द्यावा. मोदकाचा चतुर्थीला तुला रे मेवा, गणपती देवा आम्हा आशीर्वाद द्यावा. पार्वतीचा तू रे गौरी नंदना, मला लागला रे तुझा चंदना. पार्वतीचा तू रे गौरी नंदना, मला लागला रे तुझा चंदना, मला लागला रे तुझा चंदना. धन्यवाद माऊली.